काय मनाला येईल ते करायचा.
आई मनाला येईल ते करीत राहायचं, संध्याकाळचं घरी जाऊन रट्ट खायचं.
तेवढंच काम तुम्हाला.
हा, कारण कोणतरी आजूबाजू शेतकरी सांगायची आणि दोन चार पोरं इथं ती दिवसभर इथं खेळत होती.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर नाना, आज मेंढरा मग आपल्या घोंगडी आणली आहे, घोंगडीचं कारण काय आहे?
घोंगडी म्हणजे अशी आहे की देवाला आम्हाला घोंगडीशिवाय जमत नाही. पाहुणा जरी आला ना, पाहुणा तर अशी घोंगडी बसायला टाकायला लागतात. तेव्हा पाहुणा घोंगडी बसतो. आणि मग घोंगडी म्हणजे ह्यो शब्द आहे ना, घोंगडीचा एक जुना मान आहे.
हा,
देव सुद्धा या घोंगडीवर बसतो. बाळू मामा या घोंगडीवर बसतो.
तर ह्याचा उपयोग असा देवाधर्माला होतो.
देवा धर्माला होतो आणि मान हा घोंगडीशिवाय कोणालाच नाही. नवरी जरी पूर्वी ठेवायची म्हणा ना, तर अशी घोंगडी, राम राम बसा.
तर असा पूर्वी अशी परंपरा होती घोंगड्याची पण, कारण आता घोंगडं म्हणजे असं नावाला राहिलं नाही हा?
घोंगडीचा मान होता बाबा. राहिलं नाही, पण आमच्या पिढीत राहणार आहे अजून, आम्ही आहे तोवर.
तुम्ही आहे तोवर ही.
तुमच्या आहे त्या चटई आल्या काय?
चटई, हा.
चटई आल्या, खुर्ची आल्या.
चटया, पूर्वी खुर्च्या होत्या होत्या तुम्हाला.
खुर्च्या तर नव्हत्या, पण चटई तर हे आमचं हे खोंड हे महत्वाचं आणि घोंगडी ही महत्वाची. खोंड्याची संस्कृती ही टिकावलीच पाहिजे.
नाही टिकावली तर काय होईल?
नाही नाही नाही, टिकावलीच पाहिजे बाबा.
संस्कृती असा नावाचा शब्द होता.
टिकावलीच पाहिजे. बापू बिरूच आमच्या वनवास केलं बरं, घोंगडी
शेवटपर्यंत ठेवली.
निघून गेलं पण त्यांची घोंगडी अंगावच होती. असं बापू बिरूचा आमचा शब्द आहे. बकरी वळली त्यांनी, 25 वर्ष त्यांनी गुंगारा दिला. काय दिला?
पोलिसांना.
पोलिसांना 25 वर्ष गुंगारा दिला. असं बापू बिरू आणि बकरी वळणारा माणूस.
वाटेगावकर
पण हे नाही, हे नाही बोललं
खोंड ना.
नाही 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 नाही, घोंगडी नाही बोलणार. पण अजून माझं म्हणणं की टिकवा. काय करा.
तर नाना, ते त्यांचा शब्द होता की मेंढरा मागली काठी सोडून बंदूक हातात काय घेतली?
काय घेतली मग घ्यावं लागली रे, गाय गरीबासाठी घ्यावं लागली बाबा. का समोर एखादा मरतो त्याला कोणतरी.
तर पूर्वी असं होतं की गाय गरीबाव लय अन्याय व्हायचा.
लय अन्याय व्हायचा, गाय गरीबा बरेच अन्याय व्हायचा. समोर बापू जर बघितलं असेल तर मग काय करावं लागेल? समोर मरतोय म्हणून त्यांना समजा सोडून द्यावं लागलं आणि त्यात उतरावं लागलं. कारण जर ते नव्हतं उतरत तर गाय गरीब जगत नव्हतं. काय होत नव्हतं? गाय गरीब जगत नव्हतं. तेव्हा त्यांनी कायदा मिळवून दिला. काय दिला?
कायदा.
कायदा मिळवून दिला.
आणि शेवटी जाता जाता काय म्हणलं?
की मी केलं हे तुम्ही करू नका.
कारण
कोणी केलं ते म्हणजे तुम्ही करू नका असं आम्हाला समजा सांगून गेलं. कारण त्यांचं अक्षरच तसं होतं.
त्यांचं वचनच होतं नाही.
वचन शब्द तसा होता की मी केलंय तुम्ही करू नका. आणि त्यांचा काळ होता 25 वर्ष त्यांनी वनवास भोगलं. कसं राहिलं असं उसात त्यांच्या अंगावर सर्प फिरत होतो. पण माय माऊलीचं कल्याण केलं तेव्हा त्यांना पण देवानी पांडुरंगाच्या चांगल्या ठिकाणी नेलं आणि पांडुरंगाची भक्ती करीत राहिले 14 वर्ष त्यांनी.
तर ते एका भक्तांपाशी गेलो होतं ते शिष्य.
आता तर नाव येईना, आता मला काय अक्षर ओळख नाही.
तर त्यापाशी गेलता, त्या मागं किती जण लोक लागली होती हा?
ते रात्रीचं गेलं तेव्हा ते म्हणलं, "ए बापू, तुम्ही इथं कसं काय रात्रीचं आला?" तेव्हा त्यांनी सांगितलं की मला रात्रीचा टाइम आहे. तेव्हा त्यांनी इंदुरकर महाराज का काय होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं रात्रीचं कसं काय, तर म्हणजे तुम्ही बापू का? हा म्हणजे आम्ही बापू आहे. तर म्हणजे चांगलं काम केलं तुम्ही, गाय गरिबाचा काळाचा नायनाश करून टाकला. मग तेव्हा त्यांना मान्यता दिली भगवंतानी.
तर नाना, आपल्या चॅनेलचं नाव काय आहे?
भटकंती.
तर नाना, तुला कसं काय वाटतं?
मला आवडतं असं की जुनी कहाणी सांगूची वाटते या लोकांना. पण आता जुनं कोण सांगणार आहे? नवीन तर काही निघू शकतंय, पण जुनी जी आहे ना, जुनं सांगणं हे महत्वाचं आहे. लय हौस वाटते या.
तर कवा न्यायच्या मेंढ्या पाण्यावर?
पाणी आता निघाल थोडा टाइम. बरं का?
हा.
थोड्या टायमाने निघालं पाणी. बरं का?
हा.
थोड्या टायमाने निघालं पाणी.
पाणी किती टाइम पाजता?
पाण्याला 3 टाइम ऊन आहे ना.
उन्हामुळे मेंढ्याला ताण लागते काय?
ताण लागते. आता 12 वाजता न्यायच्या पाण्यावर, पुन्हा 2-2:30ला, मग संध्याकाळी 5-6ला.
म्हणजे आता किती टाइम पाणी? तीन?
3 टाइम पाणी पाजायचं.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
ही पाणी पिले तर ती अशी दिसते या.
अंग धरती काय?
अंग धरती. आणि या उन्हामुळं तापीमुळं पाणी पितायची तर जरा सर्दी खोकला मला पण आला होता. आज वाईट टकटकीत चालू आहे.
तर ह्याचं जरा वनवास काय झालेलं आहे सांग जरा.
त्याचं लय वनवास झालं, पण ती का आता इथं आल्यावर पाय पण मोडला त्याचा गरीबाचा. इथं टंगडीचाच पाय मोडला, फ्रॅक्चर झालं ते. त्याच्या दुसऱ्या बकऱ्याने त्याला तुडावलं.
मग त्याचं किती वनवास याने भोगला?
आणि वनवास म्हणजे इतका भोगला, सिद्धांना असं वनवास त्याने भोगलं. खरं ते पहिले एक तर त्या एका आईला दोन झाली, तेव्हा त्या हालात दूध पाजून पाजून कसं तरी वाचवलं. ते रायगड म्हणून परत दौंड तालुक्यात आलं. चालत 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 आलं.
तर त्या जीव नव्हता तरी आला.
त्याला जीव नव्हता तरी ते आलं.
आता झालंय चांगलं, पण त्याला तुडावलं त्याची ते तो जर फ्रॅक्चर झाले काय लंगते.
तर असाच आपला मेंढी माऊलीचा आशीर्वाद हा.
मेंढी माऊलीचा आशीर्वाद असावा. बाळूमामाचा शब्द आहे बरं का, मेंढी माऊली.
ज्या दिवशी झाड उभ्याने पेटत्याल त्या दिवशी मी नाही असं समजायचं. बाळूमामा म्हणलेत काय असं बाकणूक केलेली आहे.
असं भाषण केलं ते की उभ्याने झाड
पेटत्याल तेव्हा मी नाही असं समजायचं.
केवळ केवळ ह्या भूमीमध्ये नसतं असं बाळूमामा सांगितलं रे.
नाही नाही,
आता समोर जायची बारी झाली. आता हे काय काठी घेतली आणि बकरी वळतोय आता.
म्हणजे आता मेंढर हल्ली आपल्या
आता बकरी हल्ली, त्यांना पाणी पाजतो. हे काय झाली आठवण झाली म्हणून तुम्हाला म्हणलं सांगाव.
शाळे पहिली शाळेतली गाणी नाही का,
शाळेतली कहाणी. पहिले दुसरी शिकला असतो तर फायदा झाला हो असता मला.
काहीतरी शिकलो असतो ते परवडलं असं नाही का.
हा अक्षर ओळख झाली असती ना. आता लागलो मुंबई पुणे बारामती फिरायला बाबा, कशाचं काय आले.
हा आता दररोज फिरावं लागते नाही का.
आता दररोज काय आता झालं 4 महिने तर काढलं की चालू कर्जत बारा रायगड फिरायची.
तिकून आला डबल मग असं हा.
हा हे काय गुरं बिरं वळायची आता. अरे
पहिली शाळा शिकली असती गुरु बिरं वळायची बारी नसती आली. हा
ते वळली पण आता काय शिकलं नाही ना.
मग तुम्हाला त्यावेळेस मजा वाटत असेल,
आता मजा म्हणजे पोरं खायची लय मजा वाटायची बाबा.
तुम्हाला शाळाची गरज पण नव्हती. हा हा
एकदा वस्ती बसणं काढून दिलं ना आम्हाला, आम्ही मोठं त्या टायमाला साहेबच म्हण बरं का.
तुम्हाला कोण नाटला घ्या
हा नाटला की मग ते होती कळी करायच्या भानगडी करायच्या.
असं मग मग तुमच्या आई भाऊ बाबाडा येणार तेव्हा.
हा ते बोबाडा याचा हाय हाय
हाय तुम्ही मोठं डोनच ना त्यावेळेस.
हो काय काय पतकवायची म्हणा आम्हाला.
हा
काय लय बाहेर निघली हे काय शाळा शिकाना हे कामात गेली अशी काही म्हणायला लागली माझं तर बघ काय म्हातारं म्हणलं मग जाई बकरी वळ.
हे कामात नाही गेला. तुम्हाला काय काम नाही जावा
हा काम नाही मग काय हाकलून दिलं बकरी वळा लागलो मला. ही जुनी कहाणी जुनी.
जुनीची.
हा जुनी कहाणी काय मला शिकाय पाहत होता.
आता या नवीन कहाणीला जरा काहीतरी सांगावं लागला.
आता नवीन कहाणी असं सांगतोय की आताच्या मुलांनी शिक्षण चांगलं घ्या, चांगलं वागा, चांगलं होईल.
तुमच्या त्या त्या काळात म्हणजे असं तुम्ही हौसनी ज्यावेळेस तुम्ही मेंढरा का किती वर्षांनी जायला लागला मग
लागलो होता 15 वर्षात मग झालो बकरीच वळायला लागलो.
मग तुम्हाला हौस लय असं ना,
आता बकरीची मग लय मोठी हाऊस.
तुम्ही असं
अरे शाळा दिली सोडून मग आम्ही बकरीवाले
हा असं म्हणजे राजा बाजासारखं असं किती ठेवायचं मेंढरात?
सारखं 2 2 3 3 राहायचं ना.
हा
एक 2 2 3 3 अशी बोकड राहायची आणि मेंढराची बोकडी राहायची.
म्हणजे असं जीव लावलेली काय
जीव लावलेली. म्हणजे म्हातारीला आमच्या ऐकून द्यायचं नाही.
अजिबात
हे लय लाडकं आहे बाबा, ऐकू नको मग रडायचं.
त्यावेळी
म्हणजे म्हातारा म्हणायचं जाऊ दे राहू दे चल.
म्हातारा गरीब असन यांचं वडील म्हणजे
आणि म्हातारं गरीब, हा पैशासाठी बरं राहायची गरिबी. आयला इकून इकून म्हणायचं.
त्यावेळेस गरिबी बरीच लोकांकडे होती.
गरिबी म्हणजे काय लय गरिबी.
त्यावेळेस अशा जमनी बिमनी विकत नसत्या लोक, घेतो कोण बरोबर आहे.
काय तर घेतं कोण, पैसाच नाही तर घेतो.
बरं काय घेत कोण, पैसा नव्हता, बघाय नव्हता.
त्यावेळेस पैशाला किंमत होती हा.
आम्हाला 10 पैसे, 10 पैसे चेरानं आणि 5 पैसे हे आम्हाला पैसे होत. 5 पैसे दिले तरी गावात जायचं.
चला.
आणि लय झालं ते 5 पैसे.
आगे गँग गोळा करायची आणि चालवण्या मारे.
त्या 5 पैशा गोळ्या यायच्या, गोळ्या लय यायच्या 5 पैशाच्या.
हा.
चेरानं दिलं तर लय मोठं.
त्यावेळेस
ते रिंगणात पैसे खेळायचं, गल पाडायच्या गली पैसे खेळायचं, हा काय उद्या काही बसायचं.
काही करायचं ना. पण त्यावेळेस शाळा शिकला असता तर आज मेंढरवाळाची बारी नसती आली.
नसते नसते का असं रिंगण करायचं असं. हा मग त्या रिंगणात गल पडायची, दिवसभर पैसे खेळत राहायचे.
काय म्हणाला ते करायचा,
आई ती मनाला येईल ती करीत राहायचं, संध्याकाळचं घरी जाऊन रट्ट खायचं.
तेवढंच काम तुम्हाला.
हा तर कोणतरी आजूबाजू शेतकरी सांगायची आणि दोन चार पोरं इथं ती दिवसभर इथं खेळत होते.
हा.
आमच्याच पोरग घरी आला की दानकवायचे आम्हाला.
पहिली काढीन मग तुम्ही.
हा जेवाच्या टायमाला नेमकं जायचो ना आम्ही, मग का व्हायचे आम्हाला धरून
हा, आता जेवायला नाही का?
वाड्यात ना आलाच होय, वाड्यात ना नाही गेलतो की जळत, गेलतो की जळाय, गेलतो की जळत. काय आगा पुरावा द्यायची माणसं.
ते लोक गरीब नाही का?
घरी जुनी कहाणी रे परमेश्वरा, अशी जुनी कहाणी आमची.
हात जोडतो नाही का?
हात जोडतो आता मी केलंय तुम्ही करू पण नका, शिक्षण शिका.
बापूंनी शेवटनं काय सांगितलं होतं?
की मी केलंय तुम्ही करू नका.
अजिबात.
तसं मी पण सांगतोय, मी केलं बकरी वळा लागलो तसं तुम्ही बकरी वळवू नका, चांगलं शिक्षण शिका, चांगलंच आहे वा. आमचा व्हिडिओ कुठून कुठून बघता कमेंट करून नक्कीच कळवा. ओके.